डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पारंपरिक सोस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 10 सप्टेंबर 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रथा आणि परंपराच्या नावाखाली कुणालाही बसवलं जातं आणि कुणालाही उठवलं जातं. अर्थात ज्यांना बसवावं, ज्यांची पूजा करावी, ज्यांच्या आचारा विचारांचा आदर्श घ्यावा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हेच सत्य उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पारंपरिक सोस. कुणाला भजावे कुणाला पुजावे, कुणाला पुजावे कुणाला भजावे हेच अजून समजले नाही. कुणाला पुजावे कुणाला भजावे हेच अजून समजले नाही. कुणाला बसवावे कुणाला उठवावे हेच अजून उमजले नाही. कुणाला बसवावे कुणाला उठवावे हेच अजून उमजले नाही, हेच अजून उमजले नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणाला पुजावे कुणाला भजावे, कुणाला पुजावे कुणाला भजावे हेच अजून समजले नाही. कुणाला पुजावे कुणाला भजावे हेच अजून समजले नाही. कुणाला बसवावे कुणाला उठवावे हेच अजून उमजले नाही. कुणाला बसवावे कुणाला उठवावे हेच अजून उमजले नाही, हेच अजून उमजले नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. नको त्याचा उदो उदो, नको त्याचा उदो उदो, नको त्यांची उठ बस आहे. नको त्यांचा उदो उदो, नको त्यांची उठ बस आहे. सगळीकडून तोटा तरी ही पारंपरिक सोस आहे. सगळीकडून तोटा तरी ही पारंपरिक सोस आहे, ही पारंपरिक सोस आहे. हौस.
दुसरं कडवं पुन्हा एकदा. नको त्यांचा उदो उदो, नको त्यांचीच उठबस आहे. नको त्यांचा उदो उदो, नको त्यांचीच उठबस आहे. सगळीकडूनच तोटा तरी ही पारंपरिक सोस आहे. सगळीकडूनच तोटा तरी ही पारंपरिक सोस आहे. ही पारंपरिक सोस आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पारंपरिक सोस. कुणाला भजावे कुणाला पुजावे हेच अजून समजले नाही. कुणाला पुजावे कुणाला भजावे हेच अजून समजले नाही. कुणाला बसवावे कुणाला उठवावे हेच अजून उमजले नाही. कुणाला बसवावे कुणाला उठवावे हेच अजून उमजले नाही. हेच अजून उमजले नाही. नको त्यांचा उदो उदो. दुसरं आणि शेवटचं कडवं. नको त्यांचा उदो उदो, नको त्यांचीच उठ बस आहे. नको त्यांचा उदो उदो, नको त्यांचीच उठ बस आहे. सगळीकडूनच तोटा तरी हा पारंपरिक सोस आहे. सगळीकडूनच तोटा तरी हा पारंपरिक सोस आहे. हा पारंपरिक सोस आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पारंपरिक सोस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.